तृतीयपंथीयांबद्दल अजूनही समाजात निकोप दृष्टिकोन दिसून येत नाही. अशात समाजाच्या हेटाळणीकडे दुर्लक्ष करत समाजासाठीच मोठं काम करणारे पुण्यातील तृतीयपंथी अमित उर्फ आम्रपाली हे कौतुकाला नक्कीच पात्र ठरतात.
आपल्या समाजात तृतीयपंथी म्हटल्यावर अनेकजण नाकं मुरडतात, त्यांच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करतात, तर कधी त्यांची सार्वजनिक ठिकाणी अवहेलना केली जाते. याकडे दुर्लक्ष करून अमित उर्फ आम्रपाली या तृतीयपंथीयानं आपली दुखणी समाजासमोर न मांडता सामाजिक सेवेचं व्रत स्वीकारलं. त्यांनी पदपथावरील शाळा सुरू केली आहे. गेल्या 10 वर्षांपासून ही शाळा पुणे शहरातल्या मालधक्का चौक, रावेत, वाघोली, विश्रांतवाडी इत्यादी ठिकाणी सुरू झाली आहे. इथं येणाऱ्या मुलांना प्राथमिक धडे शिकवले जातात. त्यांना शिक्षणाची गोडी लागावी याकरता विविध प्रकारच्या कविता उपक्रमही घेतले जातात. अशा या बालस्नेही उपक्रमामुळे आता इथली मुलं चांगलीच लिहिती वाचती झाली आहेत.
मी सर 2.5 वर्षापासून आम्हाला खूप मदत करतात. आमची लेकरं शाळेला जातात, लेकरांचं आमचं ॲडमिशन करतात की आमची लेकरं फुटपाटला हिंडत होते भीक मागत, आज आमची लेकरं शाळेत आहे, आम्हाला खूप छान वाटतं. त्यांना रोजचं दूध आहे, त्यांना कोणची मदत लागली तर ते आम्ही सर आणून देतात. हेच माझी इच्छा आहे की आमची लेकरं शिकतात, हीच आम्हाला खूप छान.
समाजातील इतर मुलांसोबत शिक्षण घेता यावं याकरता अमित उर्फ आम्रपाली यांनी महापालिकेच्या शाळेसोबत इंदिराबाई अत्रे प्राथमिक माध्यमिक शाळेत आत्तापर्यंत 300 पदपथावरील मुलांना स्वखर्चानं प्रवेश मिळवून दिला आहे.
आणि 2020पासून आपल्या शाळेमध्ये स्लम एरियातले मुले म्हणजे जे काही रस्त्यावरती राहणारी मुले आहेत ती मुलं आपल्या शाळेमध्ये येण्यासाठी अमित उर्फ आम्रपाली मोहिते हे सावली फाउंडेशनतर्फे खूप काम करतायत, चांगलं काम करतायत. या मुलांसाठी ते आपल्याला दरवर्षी कार्यक्रमामधून ते मुलांसाठी गणवेश तसेच शालेय वस्तू, साहित्य हे देत आहेत. आणखीन त्यांचा येण्या जाण्याचा काही खर्च असेल, कोणी डोनेशन असतील, डोनर असतील तर त्यांच्याकडूनही ते आपल्याला आणून देत आहेत. आणि अनेक गोष्टी म्हणजे त्यांचा गणवेशापासून ते तिथं जे मुलं रस्त्यावरती राहत आहेत त्या मुलांसाठी सुद्धा ते तिथं जाऊन शिकवत आहेत. आणि तीच मुलं आपल्याकडे आपल्या शाळेमध्ये आम्ही त्यांना ॲडमिशन देतो आणि त्यांचा सगळा अभ्यास जो काय आहे शैक्षणिकदृष्ट्या तो सगळा आपण शाळेमध्ये पूर्ण करून घेतो.
आपल्या मुलांचं पुढे काय होणार अशा विवंचनेत जे पालक होते त्यांच्या चेहऱ्यावर आता दिलाशाचं हसू आलं आहे.
एक पुरुषी शरीरामध्ये एक स्त्री तत्वाचं अस्तित्व आणि स्त्रीचं मन म्हणजे मी. समाजाच्या मुख्य प्रवाहापासून कित्येक वर्ष, कित्येक दशकं, कित्येक शतकं म्हणता येईल दूर म्हणजे मी. आज आपल्या अस्तित्वाची लढाई लढता लढता आपण देखील समाजाप्रती आपलं दायित्व पूर्ण करावं त्या उद्देशाने मी पुण्यामध्ये 6 ठिकाणी फुटपाथ शाळा चालवत आहे. आज आपण पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं. या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये पर गावातून, पर जिल्ह्यातून, पर राज्यातून किंबहुना पर देशातून लोकं इथं मी शिक्षणासाठी येत असतात.
या ठिकाणी अत्याधुनिक कम्प्युटर लॅबने सुसज्ज अशा मोठमोठ्या शाळा, कॉलेजेस आहे आणि त्या ठिकाणी मुलं आपले शिक्षण घेत असतात. पण या समाजामध्ये असेही एक घटक आहे जे या शाळेपर्यंत पोहोचू शकत नाही, जे रस्त्यावरती, सिग्नलवरती भिक्षा वगैरे मागतात आणि त्यांना शाळेत जाण्याची इच्छा असते, पण ते शाळेत त्यांच्या परिस्थितीमुळे जाऊ शकत नाही. तर जे मुलं असे शाळेत जाऊ शकत नाहीत त्यांच्यापर्यंत शाळा पोहोचवण्याचं काम मी करत आहे.
या मुलांच्या किरकोळ गरजा भागवणं, शालेय फी याकरता आम्रपाली स्टर्लिंग हॉलिडेज या कंपनीत काम करत असून त्यासोबत त्या स्नॅक सेंटरही चालवतात. विशेष म्हणजे या पदपथावरील मुलांच्या पालकांनाही त्यांनी हातगाडी, चहाची टपरी अशा व्यवसायाकरता पुढाकार घेतला आणि हक्काचा रोजगार मिळवून दिला. अमित उर्फ आम्रपाली यांचा हा आदर्शवत असा उपक्रम आहे. आता गरज आहे अशा या उपक्रमांना डोळस समाजाच्या पाठिंब्याची. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.